कुडूसमध्ये कुत्रा चावल्याच्या घटना वाढल्यात, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. कुडूस विभागात कुत्रा चावल्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कुडूस प्राथमिक आरोग्य केंद्रातील आकडेवारीनुसार मागील आर्थिक वर्षामध्ये 674 घटनांची नोंद करण्यात आली होती. यंदा या वर्षाच्या मध्यापर्यंतच तब्बल 514 कुत्रा चावल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. गावामध्ये दिवसेंदिवस कुत्र्यांची संख्या वाढत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या वाढत्या समस्येला सामोरं जाण्यासाठी आरोग्य विभागाकडून कोणतीही कारवाई केली जाईल याकडे लोकांचं लक्ष लागलंय. आरोग्य तज्ज्ञांच्या मते कुत्र्यांच्या वाढत्या संख्येमुळे या प्रकारांच्या घटनांमध्ये वाढ होते, त्यामुळे त्वरित उपाययोजना राबवण्याची गरज आहे. कुत्रा चावल्यामुळे होणाऱ्या आजारांपासून वाचण्यासाठी नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असंही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. नागरिकांनी या समस्येवर तत्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
आपल्याकडे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत 675 डॉग बाईटचे केसेस आलेले आणि आता जो नवीन वर्ष चालू झाला 1 एप्रिल 2024 ते आत्तापर्यंत म्हणजे 20 सप्टेंबर 2024 पर्यंत 514 इतका डॉग बाईटचा आकडा आपल्याकडे आहे. म्हणजे इतके पेशंट आपल्याकडे आलेत ह्या 6 महिन्यामध्ये. गेल्या वर्षभरामध्ये जेवढे पेशंट होते ते आत्ताच्या 6 महिन्यामध्ये जवळजवळ आपण हा आकडा पार करत आलो आहोत. आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येताना तिथे खूप सारे श्वान असतात, तिथे पण मोठे मोठे श्वान तिथे असतात, खूप सारे असतात. तर तिथून येणारा जो पेशंट, प्रत्येक येणारा पेशंट घाबरतो इथून कसं जायचं म्हणून, तिथे पण डॉग बाईट होत आहेत. तर मी आपल्या स्थानिक प्रशासनाला विनंती करते की त्यांनी त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करावी आणि जे डॉग बाईट होतात पेशंटला त्यांना विनंती करेल की तुम्हाला डॉग बाईट झाल्या झाल्या आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येऊन तात्काळ उपचार घ्यावे. आपल्याकडे लस उपलब्ध आहे.
पोलीस माझा न्यूजसाठी पालघर प्रतिनिधी सत्येंद्र माथेरा.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.